शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी tur पीक हे बघतोय. या tur पीकविषयी सविस्तर माहिती जी आहे, आपण जे शेतकरी आपल्यासोबत आहे त्यांच्याकडून संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. नेमकी हे तुरीचं पीक जी वाण आहे ते कोणतं आहे. शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर पाठीमागे आपण आता जो प्लॉट बघतोय हा तुरीचा प्लॉट आहे, शुभ्रा tur novel सीडची. तर या ठिकाणी जे tur उत्पादक शेतकरी आहेत ते सुद्धा आपल्यासोबत आहेत. तर त्यांचा परिचय आणि त्यांनी जी tur लागवड केलेली आहे त्याविषयी विचारू. तर नमस्कार.
नमस्कार, मी जनार्दन पुंजाजी पाटील गवळी, राहणार फतेहाबाद, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हां. हां. बर.
मी आपल्या गट नंबर 3 फतेहाबाद या शिवारामध्ये, माझ्या मालकीच्या शिवारामध्ये 2 एकर याच्यामध्ये 2 ते 2.5 एकर शिवारामध्ये ही माझी tur घेतली शुभ्रा जातीची, नोवेल शुभ्रा ही tur घेतलेली आहे.
हं.
आणि ही tur याच्या अगोदरसुद्धा मी 1 एकर घेतली होती.
बर.
ते चांगलं उत्पादन मिळाल्यामुळं चालू वर्षात मी आता त्याची लागवडीमध्ये वाढ केलेली असून 2.5 एकर tur मी घेतलेली आहे.
हं. म्हणजे मागच्या वर्षी सुद्धा तुमच्याकडे लागवड होती, तर साधारण उत्पादन किती आलं एकरी तुम्हाला?
होती 1 एकर. मला सरासरी उत्पादन माझी एकदम त्याच्या हलक्या जमीनमध्ये tur होती, तरी मला एकरी 10 क्विंटलचा ॲव्हरेज मिळाले
हां. म्हणजे 10 क्विंटलपर्यंत तुम्हाला ॲव्हरेज मागच्या वर्षी मिळालं.
आहे मिळाले.
तर त्या बेसवर तुम्ही यावर्षी 4 पॅकेट आणि 2 एकर ते 2.5 एकर लावलेलं आहे.
हा, 2 2.5 एकर लागवड.
बरं, आता यावर्षी कशी वाटते tur तुम्हाला?
एकदम छान tur लागवड आहे, एकदम कमी खर्च त्या tur मी केलेला आहे.
बरं, कुठली रोगराई किंवा मर कुठं काही वाटतंय का?
रोगराई आतापर्यंत एकही फवारणी केलेली नाही.
हं.
आता तिला जेव्हा डेऱ्या लागतील, म्हणजे आतापर्यंत कोणती फवारणी केलेली नाही.
म्हणजे फवारणी कुठलीही नाही आहे?
एक डोस फक्त मी याचं दिलेलं आहे, एक समजा 3 युरियाच्या गोण्या आणि 3 सुपर फॉस्फेट.
बरं, म्हणजे फवारणी एक पण नाही.
याच्यापर्यंत मी काही केलेलं नाही तिला. आणि एक फवारणी नाही. जेव्हा तिला तुरीला डेऱ्या लागतील तेव्हाच एक फवारणी करायचा विचार आहे.
हं. बरं, म्हणजे सध्या एक पण फवारणी नाही आहे आणि मरसुद्धा कुठंच नाही आहे, रोगराई नाही आहे आतापर्यंत आणि एकदम बेस्ट वाढ चांगली झाली आहे.
मर नाही, काही नाही.
जमीन कशी आहे? जमीन पण ही थोडी मध्यम स्वरूपाची जमीन आहे.
जमीन हे मध्यम स्वरूपाची जमीन आहे.
म्हणजे ही tur तुम्हाला मागच्या वर्षी चांगली उत्पादन मिळाली, ह्या वर्षी सुद्धा एकदम बेस्ट उत्पादन देऊ शकते.
हो, एकदम माझ्या सर्वात हलकी जमीन जी होती त्यामध्ये मी लागवड नाही म्हणून केली ती, परंतु ही tur आता या चांगल्या जमिनीत मी लागवड केलेली आहे.
बरोबर. हं.
माझी फक्त एक चूक झाली आहे की मी 6 फुटावर रुंदीमध्ये करायला पाहिजे होती.
हं.
मी 4 बाय 1.5वर केलेली आहे.
बर.
ती 4 बाय 6 बाय 1.5वर करायला पाहिजे होती, पण आता लागवड झालेली आहे.
बर.
पुढल्या वर्षी माझा हेतू आहे की 6 फुटावर 6 बाय 1.5वर आपण 6 बाय 1.5 फुटावर लागवड करायचा विचार आहे.
बरं, शुभ्रा जो हा वाण आहे नोवेल सीडचा, तर इतर जे शेतकरी tur लागवड करतात पांढरी तूरमध्ये, तर त्यांना या वाणाबद्दल काय सांगाल तुम्ही?
यात वाणाबद्दल हे सांगायचं की अत्यंत tur निघाल्यानंतर जी डाळ आपण तयार करतो, ती डाळसुद्धा फार खायला फार चवदार असते, दिसायला अगदी गोल आकारची अगदी चांगली असते आणि एक आकर्षक असा तिचा रंग असतो पिवळा.
हां.
हो, आणि खायला सुद्धा चांगली असते.
ओके.
त्यामुळं मुद्दाम म्हणून मी याची लागवड केलेली आहे. आणि मला अपेक्षा आहे की यावर्षी मला 2-2.5 एकरमध्ये जवळजवळ 30 क्विंटल ॲव्हरेज निघाला पाहिजे असा माझा अंदाज आहे.
बरोबर. बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण जे आपल्यासोबत शेतकरी आहेत त्यांचा अनुभव पूर्णपणे ऐकला आहे. एकही फवारणी आतापर्यंत या प्लॉटला झालेली नाही आहे. त्यांना विशेष म्हणजे त्यांनी tur निघाल्यानंतर त्याची डाळसुद्धा केली. मागच्या वर्षीचा अनुभवसुद्धा सांगितला. 1 एकर लागवड केली, 10 क्विंटलपर्यंत उत्पादन मिळाले त्यांना हलक्या जमिनीत. यावर्षी त्यांचे अपेक्षित उत्पादन 15 क्विंटलच्याही पुढे आहे. तसा तो प्लॉटसुद्धा आहे. त्यामुळे जेही शेतकरी tur लागवड करताय तर त्यांनी एक वेळेस शुभ्रा हा जो वाण आहे नोवेल सीडचा त्याची लागवड करावी. अधिक जर माहिती तुम्हाला हवी असेल तर नोवेल सीडचे जेही प्रतिनिधी आहे त्यांच्याशी संपर्क साधू शकता किंवा आपल्या आजूबाजूला जे कृषी केंद्र आहे त्यांच्याकडेही या बियाण्याची शेतकरी मित्रांनो तुम्ही मागणी करू शकता. तर काका धन्यवाद, आपण जी माहिती आमच्या शेतकऱ्यांसाठी दिली.
मी पुन्हा एक प्रश्न विचार.